जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी जामिया संस्थेची माहिती घेत संपूर्ण व्यवहाराची चौकशी होणार असल्याचे सांगितले. जामिया संस्थेत हजार कोटीपेक्षा अधिकचा व्यवहार झाला असून मनीलॉन्ड्रिंगही झाली आहे. या मदरशासाठी सर्व यंत्रणा कामाला लागली असून सखोल चौकशी होणार आहे. भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अक्कलकुवा येथील जामिया मदरसा संदर्भात माहिती घेतली असून, या जामिया संस्थेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाला असल्याचं दिसून येत आहे. देशाच्या कायद्याचा भंग झाला आहे, मनीलॉटरी झाला आहे, बेनामी कारभार झाले असल्याचा माजी खासदार सोमय्या यांनी सांगितलं. अक्कलकुवाच्या जामिया संस्थेत येमन देशातील नागरिक नऊ वर्षापासून अनधिकृत राहत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर माजी खासदार किरीट सोमय्या अक्कलकुवा जाऊन मदरसा संदर्भात संपूर्ण माहिती घेतली. या जामिया संस्थेत गेल्या काही वर्षात हजार कोटीची उलाढाल झाली आहे, त्यामुळे या सर्व प्रकरणाची चौकशी होणार, यासाठी मी पूर्ण पाठपुरावा करणार. मदरसा संदर्भातील चौकशी सुरू झाली असून विविध यंत्रणा कामाला लागल्या आहेत, त्यामुळे सर्व व्यवहारांची चौकशी होणार असल्याचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी सांगितले आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जामिया इस्लामिया या विषयात आज तहसीलदार कार्यालय, अक्कलकुवा पोलीस ऑफिसर्स यांच्याशी विस्तृत चर्चा केली. इथले काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण बऱ्यापैकी जबाबदारी माहिती दिलेली आहे. आर्थिक गैरव्यवहार तो दिसतोय, त्यात काही शंका नाही आहे. जे देशाचे कायदे आहेत त्याचा भंग झाला आहे, मनी लॉन्ड्रिंग झालं आहे, बेनामी कारोबार चाललेले आहेत, बेनामी कंपन्या आहेत. हजार कोटीचा तर गेल्या काही वर्षातील उलाढाल आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार आणि मी त्याचा थेट लॉजिकल कन्क्लुजन येईपर्यंत पाठपुरावा करणार. आता तपास सुरू झालेला आहे आणि म्हणून या क्षणी मी एवढंच सांगतो की विभिन्न यंत्रणा कामाला लागल्या आहेत, विभिन्न फिनान्शियल, त्यातपासून क्रिमिनल, फॉरेन व्यवहार, हवाला व्यवहार, सगळ्याची चौकशी सुरू झाली आहे. मला असं वाटतं की दोन गोष्टी जोडणं योग्य नाही, कारण की त्या अधिकाऱ्यांना पण पूर्ण त्यांची कॅरियर आहे. तो जो विषय असेल तो वेगळा आहे. हा जो घोटाळा बाहेर आला आहे तो मुख्यमंत्री स्वतः घोषित केला आहे की याची चौकशी होणार. आमच्यासारखे लोक पण पाठपुरावा करतायत. मी उद्या दिल्लीला जात आहेत, उच्च अधिकाऱ्यांची माझी भेट आहे. या घोटाळ्याची पूर्णपणे चौकशी होणार. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही अधिकाऱ्यांचं कुठेही काय त्रुटी राहिली असेल तर त्यात या घोटाळ्यामुळे त्याचा कॅरियरवर परिणाम होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.